कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. आतमध्ये चला. खाली बसणार, खाली खाली बसणार. कृपया विनंती आहे, खाली बसा, खाली खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, खाली.
ना. ए दादा, काय सांगतो ऐक ना, इकडे जा, बसून घ्या. ए खाली बसा, उभा ना करो. ए दादा खाली बसा ना. या बाबा, या पुढे या, इकडे या, या नाही तर मागचे शेतकरी. ओ ताई इकडे सरका ना तुम्ही, इकडे या. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब शेतकऱ्याशी संवाद साधण्यासाठी या संपूर्ण मरा घरदार मोठ्या प्रमाणावर वाहून गेली आणि हे सगळं केल्यानंतर माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी पूर्ण मराठवाड्याचा जवळपास पाच जिल्ह्याचा दौरा केला होता आणि या दौऱ्यानंतर सुद्धा शेतकऱ्यांचा एक मोठा मोर्चा संभाजीनगरात काढला होता. जे फळबाग आहे त्याला साडेबावीस हजार रुपये आणि निकष एनडीआरएफच्या निकषापेक्षा दोन हेक्टरच्या ऐवजी तीन हेक्टर अशा पद्धतीनं हा निकष इकडे ना बोला हा निकष ठेवण्यात आलेला होता आहे. जी खरडून गेलेली जमीन आहे हिला साडेतीन लाख तीन लाख सत्तेचाळीस हजार रुपये सत्तेचाळीस हजार रुपये एनडीआरएफचे आणि तीन लाख रुपये या मनरेगामधून अशा पद्धतीनं घोषणा झाली. या कार्यक्रमाचं नावच असं आहे की पॅकेजचं काय झालं आणि एवढं मोठं पॅकेज डिक्लेअर केलं सरकारने, याचं काय झालं? कारण सरकार हे पॅकेज तर देत नाही, उलट दगाबाजी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांशी सरकार करतं.
आणि म्हणून दगाबाज सरकार हे आहे, याला हे प्रश्न आपण पॅकेजचा विचारण्यासाठी माननीय उद्धवजी ठाकरे साहेब येणार आहे. विचारणा म्हणजे काही शेतकऱ्यांना न्याय मिळावा हा याच्या मागचा हेतू आहे. याचा हेतू बाकीचा काय असायचं कारण सरकारने जर पॅकेज दिलं तर मला असं वाटतं काही हरकत नाही, परंतु सा-, साहेबांनी सांगितलं होतं की साडेतीन लाखापैकी किमान लाखभर तरी रुपये दिवाळीला द्या. आपण याविषयी चर्चा करण्यासाठी साहेब आपल्यामध्ये आलेले आहेत. शेतकरी कोण बोलणार? इथले शेतकरी काय ना तुमचं? मुरली नवले, या पुढे या. हे सगळ्यात आधी, अ, या ठिकाणी आपली भूमिका व्यथा या ठिकाणी मांडणार आहेत. मी मुरली नवले यांना विनंती करतो की आपण, अ, शेतकऱ्यांची जी काही भूमिका असेल ती इथं मांडाल.
नाही, भाषण नाही. अतिथी देवो भव. बाळासाहेबाचे चिरंजीव म्हणून उद्धव साहेब तुमचं पालेगावाच्या वतीनं सर्वशः हार्दिक हार्दिक अभिनंदन. कारण सेनेची स्थापना झाली तेव्हापासून बाळासाहेबाला ओळखणारा हा Beed जिल्हा, मराठवाडा, आणि साहेबांची सभा खंडेश्वरी मैदानात घेतली साहेब, त्यावेळेस आम्हाला पैसे नसायचे, आम्ही घरातले ज्वारी विकून साहेबांच्या सभेला गेलेले माणसं आहोत. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगायचं, आता बाकी विषय लांबवणार नाही. अवघ्या महाराष्ट्रामध्ये सहा महिने सात महिने झालं अतिवृष्टी होते, मे महिन्यापासून पाऊस चालू आहे. अतिशय बिकट परिस्थिती शेतकऱ्यांची. शेतकऱ्यांकडे जे काही कापूस सोयाबीन आलं होतं ते सर्वस्व पावसानं निघून गेलं. आलेला काही घास होता तो ना पदरामध्ये पडला नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याला इकून तिकून काही आलं तर त्याला हमी भाव नाही, भाव असणारा योग्य मिळत नाही आणि शेतकरी हा एकदम मेटाकुटीला आलेला आहे, खरोखरच आलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे, पालेगावची पण तीच परिस्थिती आहे. शेतकऱ्याचं कर्जमाफीचं धोरण सरकारनं आता अंबादास दानवे साहेबांनी सांगितलं किंवा त्यांनी घोषणा केली, परंतु सहा महिन्यानंतर करणार आहेत. मग सहा महिन्यानंतर घोषणा करून काही उपयोग होणार नाही. आज ती कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांना आवश्यक आहे. दुसरा मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांना आत्ताची आत्ता जसं अतिवृष्टी झाली की लगेच त्यांना मदत मिळायला हवी होती. लाखो रुपयाचं नुकसान झालं आणि तुटपुंजी मदत शासनाकडून मिळालेली आहे. एक त्यांच्या गाई म्हशी वाहून गेल्या, गुरंढोरं वाहून गेले. काही काही व्हिडिओ असे पाहिले आम्ही साहेब की त्या घरी माणसं सुद्धा म्हणजे असं रडत होती, ते पाहत नव्हतं, एवढं विदारक चित्र या ठिकाणी होतं. म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आलेला आहात आणि आपल्या भारताचा जर कणा असेल तर हा शेतकरी आहे. सरकार कोणतंही असो, सरकारनं अगोदर शेतकऱ्याविषयी धोरणं राबवले पाहिजे. दुसरी गोष्ट अशी साहेब, आपण सत्तेमध्ये होता, अडीच वर्ष आपण मुख्यमंत्री होता, आम्ही टीव्हीच्या माध्यमातून पाहायचो, मीडियाच्या माध्यमातून पाहायचो, आपलं कामही व्यवस्थित होतं. परंतु आता तो राजकारणाचा भाग आहे, तो आम्ही काही इथं बोलणार नाही. परंतु या ठिकाणी आता जे आपण संवाद साधण्याकरता आलेला आहात, खरोखर विरोधी पक्षनेता कसा असावा किंवा विरोधात जरी असलं तरी काम कसं करून घ्यावं हे आपल्याकडून शिकलं पाहिजे. खूप काही आणखीन गोष्ट आहेत. आता आपण ज्या ठिकाणी बसलोत साहेब, पाठीमागं बिंदुसरा नदी वाहते, धरण आहे मोठं, वरती Beed शहराला पाणी पुरवठा करणार. पलीकडून जर कदाचित जास्त दिवस पाऊस झाला तर असा लोंढ आला तर शक्यतो गावावर येण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून त्याकरता पाठीमाग माग प्रोटेक्शन वॉलची गरज म्हणजे सांगतो, गावचा प्रश्न मांडतो साहेब तुमच्या पुढं मी. आणखीन तलावात असणारं त्या ठिकाणी जर पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी अनेक दिवसापासून आम्हाला नेते येतात, सांगतात किंवा पाणी आपल्याला मराठवाड्यात आणायचं, परंतु मराठवाड्यामध्ये ते पाणी येत नाही. आपण जर सत्तेमध्ये भविष्यामध्ये आलात तर ते पाणी मराठवाड्यामध्ये जर आणलं तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, हा जो दुष्काळी नेहमी दुष्काळी भाग आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे शेती शेतकरी पिकवतील. आता योगायोगानं आमच्याकडे रेल्वे आलेली आहे, रेल्वेचा आमचा माल मुंबईला आम्हाला आणता येईल साहेब. अनेक अनेक या शेतकऱ्यांचे प्रश्न, सीताफळाचा आमच्याकडे मोठा उद्योग आण आणता जर आला तर त्याच्यामध्ये अनेक रोजगार उपलब्ध होतील. कारण या डोंगर पट्ट्यामध्ये एवढं असणारं सीताफळ उत्पादन आहे, परंतु त्याला योग्य भाव भेटत नाही, हमी भाव भेटत नाही, किंवा त्याला असणारं.
माधवराव आंधळे हे शेतकरी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांशी संवाद साधतात. ए, बाकी बसा जरा.
सर, यावर्षी मे मध्येच पाऊस आला, सुरुवात झाली. मे मध्ये शेतीची पूर्ण नुकसान झाली. इतकी नुकसान झाली की त्या रानामध्ये आम्हाला अक्षरशः जाता सुद्धा येत नव्हतं मे महिन्यामध्ये. ज्या वेळेला आम्हाला नांगरायचं असतंय, पाळी घालायची असती, त्या शेतीची मशागत करायची असती, त्याच वेळेला निसर्गाने आमच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्याला आम्ही कसं तरी सामोरं गेलो. ट्रॅक्टर लावली, जेसीब्या लावल्या, शेत दुरुस्त केलं. आमच्या घरामध्ये होतं सोनं नाणं ते विकलं, त्याचं बी खरेदी केलं, खत केलं. लेकराला औषध नाही दिलं पण आम्ही पिकाला औषध दिलं सर. एवढं आम्ही त्याच्यावर प्रेम केलं आणि अगदी ते शेंगा लागायच्या, त्याला त्याला कणीस यायचं, त्याला आम्हाला पीक प्राप्त व्हायचं. आमचं कुटुंब अगदी आनंदामध्ये होतं. या वर्षीची दिवाळी आम्ही निश्चितच असणार आहे चांगल्या प्रकारे आम्ही आनंदित या वर्षीची दिवाळी हे करून आमच्या मुलाला चांगलं शिक्षण देऊ अशी आमची अपेक्षा होती. पण झालं गंमत अशी, पीक काढायला यायच्या टायमाला एवढा निसर्गाने कोप केला, एवढा निसर्गाने कोप केला की अक्षरशः अख्खं पीक वाहून गेलं. जाग्यावर ते पीक सडलं, जसं पीक सडलं तशी आमची मानसिकता सुद्धा सडली. मध्यंतरी आम्ही बातम्यावर खुश होतो, आमच्या मोबाईलवर बातम्या येत होत्या. सरकार सांगत होतं की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आ, आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आ. पण शेतकऱ्याच्या पाठीशी खंजर खुपसण्यासाठी आहे सरकार का शेतकऱ्याला आधार देण्यासाठी आहे, हे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्हाला एकदा सांगितलं पाहिजे. शेतकऱ्याच्या पाठीमागे कशासाठी उभा आहात हे आम्हाला प्रश्न या मुख्यमंत्र्यांना यावर्षी विचारायचा आहे. दिवाळी गोड होईल असं आम्हाला सांगितलं होतं, त्या आशेवर आमच्या डोळ्यातलं पाणी आम्ही पुसलं की सरकार निश्चित आमच्या पाठीमागे उभा आहे का, आमची दिवाळी गोड होणार आहे का. आज तागायत एकाही शेतकऱ्याला अतिवृष्टीसाठी नुकसानीसाठी एकही रुपया सर आम्हाला प्राप्त झालेला नाही. दुसरी गोष्ट या ठिकाणी महत्वाचं सांगतो, एवढा लबाड मुख्यमंत्री कसा काय या महाराष्ट्रामध्ये प्राप्त झाला? काय आमचा दुर्दैव असेल, काय आमचं चुकत असेल, का आम्ही इतकं पाप करत असतो हेच आम्हाला कळत नाही. किती लबाड बोलावं, क्षणाक्षणाला लबाड बोलावं, क्षणाक्षणाला लबाड बोलावं, आता त्याची सीमा झालेली आहे सर. याच्यामधून काहीतरी मार्ग काढताना अशी अपेक्षा आहे, म्हणून आम्ही जवळजवळ बत्तीस किलोमीटर त्या ठिकाणी चलत आहे.
अस्सलाम वालेकुम, जय हिंद, जय महाराष्ट्र. आज हम सब लोगों के बीच हमारे उद्धव साहब ठाकरे वो हमारे समस्याओं को हल करने के लिए यहाँ पर मौजूद है. हमारे संभाजी नगर के महानगर पालिका के आमदार अंबादास दानवे साहब वो हमारे मुश्किलों को आसान करने के लिए इतने दूर से हम लोगों के लिए आए हैं. आप सब उनको बता सकते हैं कि आप लोगों के साथ कैसी धोखेबाजी हुई, आपको पैकेज के नाम पे किस तरह से ठगा गया है, आपके डॉक्यूमेंट्स लेकर आपके साथ किस तरह धोखा हुआ है. नेता वो नहीं होता है कि जो लोगों को विश्वास दिलाए, आस दिलाए, उम्मीद दिलाए, बल्कि ने, नेता वो होता है जो लोगों का भरोसा जीते, विश्वास जीते. बल्कि ना मंत्री पद पे होने के बावजूद हमारे उद्धव साहब ठाकरे वो हम सब लोगों की मुश्किल हल करने के लिए यहाँ आए. उनका हमसे कोई भी लेन देन नहीं है, फिर भी वो हमारे मसलों को हल करने के लिए यहाँ आए हैं. सगा वो नहीं होता जिसका खून का रिश्ता हो, जो साथ में हो. सगा वो होता है जो बिना खून के रिश्ते के हमारे साथ खड़ा हो, हमारे मुश्किलों में हमारा साथ दे, हमारे मसलों को हल करे. अरे बाबा, मैं तो ये कहती हूँ, छीन लो उससे हुकूमत, छीन लो उससे हुकूमत, नहीं वरना लगाकर आग वो सब कुछ जला के राख कर देगा.
अरे हम तो इस बार गब्बर को नहीं, बसंती को नहीं, गब्बर को नचाने वाले हैं। भले ही वक्त बुरा हो पर मैदान पलटने की हम ताकत रखते हैं। भले वक्त हमारा बुरा हो पर मैदान पलटने की ताकत रखते हैं। एक वक्त की बात है, एक राजा था जंगल में, उसने कहा मैं चुन के आने के बाद आप सब लोगों को एक एक कंबल दूंगा। मासूम भेड़ियों ने उसे जिताकर ला भी लिया, पर उन्होंने ये नहीं सोचा कि ये कंबल को उन कहाँ से लाएगा। फिर यही इसी तरह से एक बात यह है कि लाड़की बहन योजना, बड़े ही प्यार से लाड़ के बहनों के लिए ये योजना तैयार की गई है। उनके अकाउंट में पंद्रह सौ रुपए तो गिर गए, पर जो निराधार की मासूम बेवाएं थी, जो सड़कों पे बैठकर भीख श्रावण बाढ़ की बहनों को उनको पैसे मिलते थे, वो सब बंद हो गए। पैसे वाली बहनों का तो पार्लर का खर्चा निकल गया, पर भाई का जो राशन पांच हजार का था वो पांच हजार पे से दस हजार पर आ गया। फिर किस तरह की हुकूमत है ये? कौन सी ऐसा देश है जहां पर किताबों पर जी एस टी लगा है? ये भारत देश है। कुछ दिनों तो से अपना हाल बिल्कुल नेपाल की तरह होने वाला है। अरे मैं तो कहती हूँ रामायण के जगह पर टीवी पर संविधान बताना चाहिए, ताकि लोगों को समझ में आए कि क्या सही है और क्या गलत है। वो अपने खुद के फैसले सही लेना सीख लेंगे। आप लोगों को तय करना है कि हमें किसका साथ देना है। एक वक्त की बात है, हमारे ठाकरे साहब के घर पर एक गरीब परिवार आया, वो मुस्लिम परिवार था, पर वो बार बार घड़ी की तरफ देखने लगा। ठाकरे साहब ने कहा आप घड़ी की तरफ क्यों देख रहे? उसने कहा सर मेरे नमाज का टाइम हो गया है। ठाकरे साहब ने बड़े ही मोहब्बत से कहा आप नमाज पढ़ लीजिए। वो हिचकिचा कर बोला सर मैं यहाँ पर नमाज पढ़ लूं? उसने कहा बिल्कुल आप पढ़ लिए, मुझे आपके धर्म से कोई लेना देना नहीं है, मुझे तो नफरत है उन लोगों से जो हमारे बीच में भेदभाव करते हैं, हमारे बीच में नफरत पैदा करते हैं। उनके ही लाडले उद्धव साहब है जो हम लोगों के बीच की नफरत को दूर करने के लिए आए हैं। आप लोग ऐसा नेता चुनिए जो हम लोग का साथ दे, हमारे साथ खड़े, हमारी मुश्किलों में हमारा साथ दे। आप अपनी अपनी मुश्किलें उनको दिल खोलकर बता सकते हैं, आपके मुश्किलों को वो हल करने वाले हैं, आपके मुसीबतों को वो दूर करने वाले हैं।
याचाच अर्थ सरकार कशा पद्धतीनं जनतेला फसवतंय हा याच्यातला मुख्य मूळ गाभा आहे. मी या प्रसंगी आपल्या गावात आलेले शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांना विनंती करतो की आपण शेतकऱ्यांशी संवाद साधावा.
त्यांच्यासाठी नाही, ते चालू आहे.
नीट बसून घे, बसून. उपस्थित सर्व शेतकरी बांधवांना आणि भगिनींनो, राजकारण करायला आलोय का? कोणाला दिसत असेल तसं राजकारण, पण मी खरं काय आणि खोटं काय हे पाहायला आलेलो आहे. कारण यावर्षी कधी नव्हे अशी आपत्ती या मराठवाड्यावरती कोसळली. आता मुरलीदादा तुम्ही जे सांगितलं की मे महिन्यापासूनच पाऊस सुरू झाला, मुंबईत पण तेच सुरू झालं आणि आजही म्हणजे आपला दसरा मेळावा सुद्धा पावसातच झाला. हे संकट थांबणार आहे की नाही ह्याचाच अजून काय थांगपत्ता लागत नाही. कारण जरा कुठे वाटते की उघडी पडले. आता आपले जे मुख्यमंत्री बसलेले आहेत ते पंचांग काढून बसलेले आहेत. म्हणजे आता राहू कुठे, केतू कुठे, त्यांच्या आता त्यांच्या खुर्चीवर अनेक ग्रहांची वक्रदृष्टी आहे, त्यांना आपण काय करू शकत नाही. आता कालच ते बिहारमध्ये बसता बसता पडले आणि पडता पडता बसले, तो भाग वेगळा. पण त्यांनी आता मुहूर्त काढलाय पुढच्या वर्षी जूनचा. आता जून मध्ये जर कर्जमुक्ती करणार असतील तर आता हे खरीपचं जे कर्ज डोक्यावर साठलेलं आहे त्याचे हप्ते भरायचे की नाही भरायचे? कारण जर कर्जमाफी होणार असेल तर हप्ते का भरा, आणि हप्ते नसेल भर भरणार नसू तर रब्बीसाठी कर्ज मिळणार आहे की नाही मिळणार आहे? मग पुनर्गठन जर का होणार असेल तर त्या सगळ्या कर्जाची माफी ही जून मध्ये होणार आहे का? याची उत्तर कोण देणार आहे? मिळतात उत्तर. आणि इथे महिला आलेल्या आहेत, लाडकी बहीण योजना खरंच घरामध्ये किती जणींना मिळते मला प्रामाणिकपणे सांगा, कारण मला त्याचे पुढचे प्रश्न आहेत. मिळतेत का? मिळते. बरं, निवडणुकीच्या आधी घरातल्या सर्व महिलांना मिळाली होती का एक दोघींना मिळाली होती? सबको मिली थी ना. आता नवीन त्यांनी काढलेला आहे नियम, घरातील दोनच महिलांना मिळेल. नहीं ठीक है, चलो पलभर मान लिया, हर परिवार में दो ही महिलाओं को ये इस योजना का लाभ मिलेगा. म्हणजे काय करतायत, घराघरात भांडण लावतायत. म्हणजे एका बाजूला आपले मोहनराव भागवत माहित आहेत ना, सरसंघचालक, ते म्हणतात जास्तीत जास्त अपत्य जन्माला घाला, घातली जन्माला. मग एका घरामध्ये आई आणि दोन मुली असतील, सासू आणि दोन सुना असतील, दोन बहिणी असतील, चार बहिणी असतील, मग त्यातल्या दोघींनाच मग कोणाला द्यायचं? सासूला द्यायचं, सुनेला द्यायचं, मुलीला द्यायचं, बहिणीला द्यायचं, कोणाला लाभ द्यायचा? म्हणजे घराघरात भांडणं लावायची. आणि लाडकी बहीण, म्हणजे ज्यांना लाभ मिळतो ती लाडकी आणि ज्यांना मिळत नाही ती नावडती. हे कुठले? हे असं राज्यकर्ते असू शकत नाही. राज्यकर्ते सगळ्यांना समान वागणूक देणार पाहिजेत. आज मुद्दा म्हणून मी तुमच्याकडे का आलो, कारण ही आपत्ती आल्यानंतर तसं पाहिलं तर मराठवाडा हा अवर्षणग्रस्त आहे, म्हणून आपण ते वॉटर ग्रीड प्रकल्प वगैरे लावणार होतो, पण यावर्षी आखरीत घडलं.
पाऊस एवढा येतोय की पुराचे लोंढेच्या लोंढे जमिनीत घुसले आणि जमीनच खरडून गेली. आता प्रश्न असा आहे की जे काय पीक हाताला लागलं होतं ते तर गेलंच, सडून गेलं. मीच पाहिलं त्यावेळी आपत्तीनंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी आलो होतो, ढोपर ढोपर पाणी होतं शेतामध्ये आणि पूर्ण पीक सडून गेलं होतं. म्हणजे ते पीक गेलं तरी देखील जे काय हाती लागलं होतं ते परत पाडलेल्या पावसाने भिजून गेलं. म्हणजे विदर्भात तिकडे कापूस भिजला, सोयाबीन गेलं, सगळं गेलं. त्यातूनही जर काही काही कोणाच्या हाती लागलं असेल तर मुरलीजी सांगा त्याला हमी भाव तरी नीट मिळतोय का? मग काय कशासाठी शेती करायची? आता सुद्धा त्यांनी म्हणजे गेल्या आठ दहा दिवसापूर्वी एक असं एक चळवळ थोडी उभी राहत होती, कर्जमुक्ती झालीच पाहिजे. मला पण बरं वाटलं की चला कोणतरी प्रश्न हाती घेते. मग त्यांना मुख्यमंत्र्यांनी बोलून घेतलं, कोपऱ्याला गुळ लावून सोडून दिलं. बसा, गुळ कोपऱ्याला गुळ म्हणजे काय, तो गुळ लावला तो चाटताही येत नाही आणि गुळ आहे मग काढायचा कसा, म्हणजे मोह पण आहे आणि काढता येत नाही. मग जून मध्ये कर्जमाफी होणार आहे, मग तोपर्यंत निवडणुका काढून घ्यायच्या. आता नगरपालिका नगर परिषदेचे लावल्यात, कारण जिल्हा परिषद लावण्याची धमक नाही. मग तुमच्या तोंडी काहीतरी काय लावायचं मधाचं बोट, जून मध्ये कर्जमाफी करणार, आता मतं द्या. मग त्यांना सांगायचं पहिलं आम्हाला कर्जमाफी द्या, मग तुम्हाला मतं देतो. आहे असं तुम्ही निर्णय घेऊ शकणारच का? तुम्ही जे आता म्हणालात ना की काहीतरी मार्ग काढा, मार्ग हाच आहे. सरकार जर दगाबाज असेल तर दगाबाजाला दग्यानेच मारायला पाहिजे. जर दगा आपल्याशी कोण करत असेल तर त्याला सुद्धा त्याचेच दात त्याच्या घशामध्ये घातले पाहिजे. म्हणजे आता जर का तुमच्या इकडे निवडणुका लागतील, अजून इथे निवडणुका तशा जाहीर नाही झालेल्या, जिल्हा परिषदेवर लागतील, आणि जे तुम्ही सुद्धा आता काहीतरी शेतकरी म्हणून एकवटणार आहात की नाही? आहे ना, आता हिंदू मुसलमान इकडे बसलेले आहेत, मग पुन्हा जातीपाती म्हणजे म्हणजे पहिल्यांदा काय करायचं, हिंदू मुसलमानमध्ये मारामारी लावा, मग हिंदूंमध्ये मराठी अमराठी करा, मग मराठी माणसामध्ये मराठा मराठेतर करा. मग आपण एकमेकाची डोकी फोडत बसायची आणि आपले मस्त डोक्याला तेल चंपी मालिश करत सत्ता भोगून मोकळे. आता नाही चालायचं असं. मी तुम्हाला जे काय प्रश्न विचारतोय, लाडक्या बहिणीचे विचारले, किती जणांना मिळतोय लाभ, आता केवायसी करायचं, मग त्याच्यामध्ये सुद्धा घोटाळा आहे. अनेक तिकडे या लोकांनी बापे घुसून ठेवले, महिला मुख्यमंत्री नाहीयेत, कारण ते संविधानात उपमुख्यमंत्री हा शब्दच नाहीये. त्याच्यामुळे हे नगर भकास आणि अनर्थ मंत्री आहेत. हे उपमुख्यमंत्री पद ह्यांना नुसतं चिकटवलंय, पण हे उपमुख्यमंत्री नाहीयेत, मिरवत आहेत. तर ते येतील तेव्हा त्यांना विचारा की तुम्ही जाहीर केलं होतं की आम्ही आम्हाला कर्जमुक्त करणार, झालं ना, आता वर्ष झालं, अजून एक वर्ष, अजूनही महिनाभरा सहा महिन्यानंतर म्हणजे त्यांनी जे काय केलं होतं दोन हजार सतराला जी कर्जमुक्ती त्यांनी केली होती, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव लावलं, पण किती जणांचं खरंच त्या योजनेत कर्जमुक्त झाले?
तुमच्या खात्यात थेट खात्यामध्ये पैसे गोळा झाले होते. आता बँकेकडनं कर्ज घेतल्यानंतर बँकांच्या खात्यातच पैसे गेले पाहिजेत ना. मग कशाला तुम्ही जनधन योजना केली, काय ते सगळ्यांची खाती का उघडली? व्यवहार नीट व्हायला म्हणून. आता मुख्यमंत्री सांगतायत की कर्जमुक्ती जर का केली तर बँकांचा फायदा होईल. मग मला त्यांना विचारायचं, जाहीर विचारतोय माध्यमाच्या मार्फत, की बँकांचा फायदा होऊ न देता जून मध्ये तुम्ही कर्जमुक्ती कशी करणार आहात, की ज्याच्यात बँकांचा फायदा नाही होणार, शेतकऱ्यांचा फायदा होईल, तोपर्यंत शेतकऱ्यांनी करायचं काय? कारण अजित पवार जे काय सांगतायत की सगळंच काय तुम्हाला सारखं सारखं फुकट काय, फुकट कसलं राबतोय माझा शेतकरी, ऊन वार नाही नाही शेतीचं कृषी पंपाचं शेतकऱ्याचं झालंय ना. मग ताई आता खरडून गेलेल्या जमिनीमध्ये माफ केलेल्या विजेने कशी शेती पिकवणार? आहे का उत्तर? कृषी पंपाचं जर वीज बिल माफ केलं असेल, आनंदाची गोष्ट आहे, पण त्या विजेचं घेऊन करू काय आता? जमीन खरडून गेलेली आहे, वीज घेऊन करू काय? कारण शेतकरी म्हणते तुमचं आता आमची कर्जमुक्ती करा, हेक्टरी पन्नास हजार रुपये द्या, पण पहिला आता रब्बीचा हंगाम घ्यायला आमची जी माती वाहून गेली माती तर द्या. म्हणजे माती गेलेली आहे वाहून, त्याच्यानंतर कर्ज डोक्यावर चढलेलं आहे, गुरं ढोरं जनावर जी वाहून गेली किती जणांना पैसे मिळाले? कोंबड्यांचे पैसे किती जणांना मिळाले? शेळ्या मेंढ्यांचे किती जणांना मिळाले? अरे पण कागदावर लिहिले ना इतिहासातली सगळ्यात मोठे मोठं पॅकेज म्हणून. म्हणजे इतिहासातला सगळ्यात मोठा दगा हा या मतचोरी करून आलेल्या सरकारने माझ्या शेतकऱ्याला दिलेला आहे. मी सोडणार नाहीये, पण प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. आम्ही आम्ही संघर्ष करतोय. एक चार दिवसापूर्वी सुद्धा मुंबईमध्ये मोठा मोर्चा काढला. कशासाठी काढला? काय विषय तुमच्याकडे आला? मत चोरी म्हणजे तुम्हाला कळलं काय? म्हणजे शेतकऱ्यांनी पहिली, समजा तुम्हाला समजून सांगतो, शेतकऱ्यांनी पहिली पेरणी केली आणि पाऊस नाही आला, मग काय करावं लागतं? दुबार पेरणी, बरोबर ना? समजा दुर्दैवाने त्याच्यातही पाऊस नाही आला तर तीन बार. तुम्हाला असं वाटतं हे तुम्ही निवडून दिलेलं सरकार असेल, आनंदात राहा, मला काही तुमच्या काही सरकारमध्ये यायचं नाहीये. पण जर सरकार मतचोरी करून आलेलं असेल, जर सरकार दगाबाजी करून कारभार करत असेल, तर मग मात्र त्याला जाब हा विचारावाच लागेल. मी आज मुख्यतः जास्त करून बोलायला नाही आलेलो, मी तुम्हाला बोलतं करण्यासाठी आलेलो आहे. जे तुम्ही आता सगळं बोललात ना, हे अशा अडचणी येतात, मंत्री येतील त्यांच्या समोर उभे राहून प्रश्न विचारा, विचारा प्रश्न, तुमचा हक्क आहे, तुम्ही मत दिलंय ना, मत मतदान केलंय ना, आणि पाचवी बहुमत आहे. ठीक आहे, आज आपला अंबादास विरोधी पक्षनेता पण नाहीये तरी सुद्धा फिरतोय, खैरे साहेब खासदार पण नाहीये तरी पण फिरतायत, बाकी सगळे आपले पदाधिकारी, काय सत्ता आपल्याकडे? आमचं सत्तेशी काही देणं घेणं नाहीये, पण
प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आपल्या गावात आले.
मुरली नवले यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. मुरली नवले कुठे असेल त्यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे.